नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं FARMER SHETKARI channel पुन्हा एकदा स्वागत आहे. आज नवीन एक व्हिडिओ घेऊन आलो आहो. म्हशीचा आणि गाईचा, HF गाई, जर्सी गाई, HF गाई आणि आपला म्हैस व्यवसाय, या दोनपैकी कोणता व्यवसाय आपल्याला पुरते, आपण हे व्हिडिओवर चला वळूया. तर म्हैस चला या, मी तुम्हाला सांगतो. पहिले आपण म्हशीकडे वळू. म्हशी आहे का नाही, म्हशी जाती आहे का नाही, वेगवेगळ्या जाती असते. मुर्रा जाती, जाफरा जाती, वेगवेगळ्या जाती. त्याच्यातनी आपल्या जंगली गावरान जात, भागड्या, तर वेगवेगळ्या प्रकारच्या म्हशी असते. तर मी तुम्हाला सांगतो, त्याच्यातनी सगळ्यात चांगली बेस्ट जात आहे आपली मुर्रा. त्याच्यानंतर आपली जाफरा येते. म्हणजे चांगली दूध देणारी प्युअर मुर्रा. हे बघा, प्युअर मुर्रा आहे. तर मी तुम्हाला सांगतो, आपण आहे का नाही म्हशीचा व्यवसाय वळलेला आहे. तर मी तुम्हाला पहिले सांगतो म्हशीचं. मी आता म्हशीच्या याच्यातनी फायदा आहे, आता या गाईतनी फायदा आहे. आपली म्हैस आहे का नाही, रोजची आहे का नाही 5 लिटर दूध देते, 7 लिटर देते, पण 5 लिटर पकडून चाला. 5 आणि 2 टायमाचं 10 लिटर दूध देते. तर ते 2 टायमाचं 10 लिटर दूध देते. तर आपला आहे का नाही एका लिटराले, आपला एका लिटराले 8चा फॅट लागतो. एका लिटरला 8चा फॅट लागते. 1 लिटर 8चा फॅट लागल्यावर आपलं 64 रुपयाचं दूध होते एका लिटराचं. तुम्हाला खरं सांगतो, एका लिटरावरून पकडा आपण, तर एका लिटराचं 64 रुपयाचं दूध होते 1 लिटर. तिथंच आपण आहे का नाही, तिथंच आपण गाईचं पकडू. गाईचं आहे का नाही, म्हशीचं म्हणजे म्हशीपेक्षा वेगळं आहे. तर गाईचं आहे का नाही चांगले दूध देते, 12 लिटर, 15 लिटर, कोणची कोणची 20 लिटर देते. HF गाय चांगले जास्त दूध देते. पण HF गाईचं कसं असते, त्याच्या गाईच्या दुधाला फॅट कमी राहते, म्हणजे पतलं राहते त्याचं दूध. दूध देते जास्त, भरपूर देते, पण पतलं राहते दूध. पतलं म्हणजे आता बघा, आपण जर 1 लिटर जर दूध घेऊन विकायला गेलो, 10 लिटर एका, 1 लिटर एका, तर 1 लिटर जर विकायला गेलो आपण डेअरीवर जर गेलो, तर डेअरीवर आहे का नाही फॅट लागते 3चा आणि 4चा. 3चाच लागते सरासरी, पण 4चा पकडा. मी तुम्हाला सांगतो, 4चा बिन पकडला आपण, 8 न पकडा, आपला 8 रुपये फॅट नसला तर 8 32 रुपयाचा, 32 रुपये लिटर जाते आणि तिथंच आपलं 64. मग आता तुम्ही सांगा, 64 पुरते का तुम्हाला 32 पुरते? आणि त्याच्यात मी तुम्हाला सांगतो अधिक अधिक मी पुढे सांगतो, तुम्ही हे एवढं ऐकून काही पुढे जाऊ नका. तर मी 32 पडते आपला याचा गाईचा. तर गाय आहे का नाही 1 लिटर दूध देत नाही, गाय देते 20 लिटर दूध. गाय देते 20 लिटर दूध, चांगली चांगली. जर्सी गाय बी चांगली दूध देते, HF बी गाय चांगली दूध देते. मी तर त्या दोनच गाय निवडल्या आहे चांगल्या आहे म्हणून.
तर त्याचं कुटाराचं सोय, त्याची शेणगी म्हणजे त्याचे मेडिकल. आणि HF गाईचं कसं आहे तुम्हाला सांगू का, ते आपल्या इकडे का कोणी कुठे जर हवामान जर सूट झालं तर बरं बरं, नाही तर ते आहे की नाही बिमार एवढ्या पडते, त्याला खर्च लावू लावू घाण आहे. म्हणजे हप्ता झाला की एक महिना झाला की त्याला खर्च 1000, 2000, 3000 रुपये असा खर्च लागते. तर तिथेच आपल्या म्हशी, आपल्या एक खेप जनली गाय म्हशी जनले की त्याला 2000 रुपये मेडिकलचे लागते. 2000 नाही, आपण सरासरी 2000 सांगू लागलो. म्हशीचं 2000 रुपये लागून जाते म्हशीच्या व्यवसाय ते जनलीचं म्हशीचं. तर म्हणजे एवढं कमी मेंटेनन्स आहे याचं. दोन टाईम कुटार. मी माझ्या म्हशीला, मुर्रा म्हशीला आहे का नाही, दोन दोन टाईम कुटार देतो. दोन टाईम कुटार दिल्यानंतर ते आहे का नाही दिवसभर काही करायची गरज नाही. आणि आपला कधी कधी पंखा बी नाही चालू असते, ते एवढं काही हे नाही. म्हशीले आपल्या गाईले कसं आहे, HF गाईले चांगलं चांगलं त्याला बांधून नाही ठेवावं लागत. आपल्या म्हशीची जात आहे की नाही बांधून राहते, HF गाईला बांधून नाही ठेवावं लागत, मोकळा राहते ते. म्हणजे ते कुठे जात नाही. ते बांधून नाही ठेवलं, बांधून ठेवलं तरी काही हरकत नाही, पण बांधून बी नाही ठेवलं तर कुठे जात नाही, मोकळा पाहिजे ते. मस्त ते बसाले झोपाले फॅन वरे, म्हणजे चांगली सोय पाहिजे त्याले. असं म्हणजे चांगलं दूध देते ते, चांगलं फॅट लागते तिले. म्हणजे 4चा लागते सरासरी, कवा 3चा कवा 4चा. तर मग बघा आता तुम्ही एका म्हशीतनी फायदा आहे, 64 रुपये लिटर जाते आपलं एका म्हशीचं 1 लिटर दूध, म्हणजे 12 लिटर निघते. इकडे आहे का नाही 20 लिटर दूध निघते. 3चा फॅट 4.5चा फॅट लागते 32 रुपयानं. मग आता तुम्ही बघा, आता तुम्हाला म्हशीचा व्यवसाय पुरते का गायचा व्यवसाय पुरते? मला तर वाटते बा म्हशीचा व्यवसाय बरोबर पुरते. म्हणजे म्हशीचा कसं आहे काही कमी त्या गाईपेक्षा तुम्हाला चांगलं वाटते म्हशीचं, काऊन की आपल्याला व्यवसाय करायचा आहे ना, पैसे कमावायचे आहे ना, प्रत्येक जणाला पैसेच कमावायचे आहे ना. तर आपण आहे का नाही हे चांगला व्यवसाय म्हशीचा बोलून म्हशीचा करू आणि पैसे कमवू. मला तर वाटते म्हशीत जर प्रॉफिट जास्त आहे तर म्हशीकडे वळू. पण मी तुम्हाला सांगू का, म्हशीत प्रॉफिट बी जास्त आहे, इन्व्हेस्टमेंट बी कमी नाही आहे, इन्व्हेस्टमेंट बी सगळ्यात जास्त आहे. तुम्ही जेवढा इन्व्हेस्टमेंट याचा करसाल तेवढा जास्त फायदा आहे याचा. तुम्हाला कोण महाग व्यवसाय म्हणत आहो मी तुम्हाला सांगू का, हे महाग व्यवसाय असा आहे की इथं आपण 1 लाखाची म्हैस आहे, ही 1 लाखाची म्हैस आहे. तर तिथं आहे का नाही गाय जर घेतो म्हटलं आपण जेचप गिचप तर 40-50 हजाराची अशी गाय भेटून जाते. जर्सी गाय बी 30-40 हजाराची अशी गाय भेटून जाते. म्हणजे कमी झिरो कमी मेंटेनन्स, कमी म्हणजे कमी याच्यातून व्यवसाय करू शकतो आपण गायचा. जर तुम्हाला जर जास्त प्रॉफिट आणि जास्त हे जर पाहिजे तर तुम्हाला मोठा इन्व्हेस्टमेंट करावं लागते, पैसा जास्त लागते त्यासाठी.
तर तुम्हाला जर म्हशीचाच व्यवसाय करायचा असेल तर तुम्ही 2-3 म्हशी घ्या आणि 2-3 म्हशी घेऊन तुम्ही व्यवसाय पुढे चालवा. एका दमानं असं शेड बांधू नका आणि असे म्हशी 2-3 आणू नका, तसं नका करू. दोनच म्हशी आणा पहिले, त्याचा तुम्ही आहे की नाही अनुभव घ्या. अनुभव घ्यायच्यानंतर मग गाय आणा. गायचं तुम्हाला चांगलं वाटते का म्हशीच चांगलं वाटते, मग त्याच्यानंतर तुम्ही पुढचा व्यवसाय चालू द्या. तर मित्रांनो, आपला व्हिडिओ जर चांगला जर वाटला असेल तुम्ही लाईक शेअर करा, कमेंट करा, काही ना काही कमेंट करून सांगा. मला बरेच दिवसात व्हिडिओ नाही टाकला होता मी, आता व्हिडिओ टाकला. लाईक करत जा, कमेंट करत जा. जय महाराष्ट्र.